नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भूत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही अपडेट अपडेट जी अप्देट आली आहे कर्नाटक या राज्यातून हो मित्रांनो कर्नाटक या राज्यातून कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक सर्वात महत्वाची अपडेट आली आहे ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की असं काय घडलंय मग कर्नाटकमध्ये की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कर्नाटकमुळे होणार आहे भयंकर बदल आणि याला जोडून सर्वात महत्वाचा प्रश्न की जर कर्नाटकमुळे कांद्याच्या बाजारभावात इथून पुढे भयंकर बदल होणार असेल तर या बदलामध्ये मग इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात कर्नाटकमुळे तेजी येणार की मग मंदी जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्ताकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची कर कर विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत कुठेतरी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्यायला हवं हो। जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हे बघावयास मिळत राहतात म्हणून सामान्य कास्थाकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला ला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ला या ठिकाणी ऑल करून तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता कर्नाटक मुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे इथून पुढे भयंकर बदलणार कांद्याचे बाजार पण असं काय घडलंय कर्नाटकमध्ये की ज्याच्यामुळे इथून पुढे कर्नाटक मुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार या ठिकाणी भयंकर बदल आणि हा जो बदल होणार आहे या बदलामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात मग तेजी येणार की मंदी चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा हा बाजार ते रुपये प्रति माहीत आहे की माही आहे की ऑगस्टच्या अखेरीपासून अथवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून कर्नाटक मधील जो असणारा अर्ली खरीपचा कांदा आहे तो मार्केट मध्ये येत असतो यंदाच्या वर्षी सुद्धा अर्ली खरीपचा कांदा कर्नाटक मध्ये विक्रीसाठी उपलब्ध व्हायला सुरुवात होत आहे पण यंदाच्या वर्षी समीकरण मात्र भिन्न आहे कसं ते तुम्हाला समजावून सांगतो कर्नाटकमध्ये मे महिन्यामध्ये जोरदार पाऊस झाला त्याच्यामुळं अर्ली खरीप लागवड जोमानं झाली पण त्याच्यानंतर जून आणि जुलै या दोन महिन्यामध्ये पावसाचा खूप मोठा खंड पडला आणि खूप मोठी त्या ठिकाणी अपडेट आली की कर्नाटकमध्ये कांद्याचं अर्ली खरीप कांद्याचं खूप मोठं क्षेत्र बाधित झालं दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे उर्वरित क्षेत्र होतं त्याला सात ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान कर्नाटकमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे फटका बसला याच्यामुळे एक तर लागवड पहिल्यांदा कमी झाली त्यानंतर जी झाली त्याला पावसाचा खंड पडल्यामुळं पीक अडचणीत आलं आणि त्यानंतर उरला सुरला जो काही कांदा होता त्याला अतिवृष्टीनं झोडपलं अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी कर्नाटकचा अर्ली खरीपचा कांदा मार्केटमध्ये विलंबानं येईल व दुसरी गोष्ट त्याची आवक तीस ते पन्नास टक्क्यापर्यंतसुद्धा घटू शकते जर असं घडलं तर याच्यामुळं सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला पंचवीस व त्यानंतर तीन हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकार आहे इथं स्पष्ट अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाला माझा एवढाच सल्ला आहे की दोन हजाराच्या वर कांद्याचा भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करावी ज्यामुळे होणार आपला खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे प्रतिकृत आपणच मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदयलाआड आपल्या सर्वांना आवडते चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार